झेंडा हातात घ्या मंगल झेंड्यात काय सुटल्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सुटला ज्या पहिल्या मध्ये धुळा होण्या लागला दहा गाड्या पाहतायत दहा गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत चलवली शेवटच्या क्षोला कोण बाजू मारतोय अतिशय सुंदर आणि बाजी मारली आणि उतरा खाली उतरा उतरा सगळे खाली उतरा खाली घ्या सगळे चला हो खाली चला सगळा खाली चला आता आम्हालाच खाली घेतलं होतं हिनी हो तुम्ही येत आहे का आम्ही खाली येऊ मैदानाच्या बाहेर नाही दोन लावून घ्या बापू सागर दादा हा जरा ही खाली घ्या ह्याच्यामुळे सगळे काय होत सगळे स्टेज जायला लागलं हा माणसाला तोंडाला सांगितलं ऐक ना माणस